समस्त ग्रामस्थ डिंगोरे व श्रीराम साई सेवा मंडळ डिंगोरे आयोजित श्री क्षेत्र डिंगोरे ते श्री क्षेत्र शिर्डी पायी पालखी सोहळ्याचे प्रस्थान रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाले होते आणि सांगता नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोजी शिर्डी या ठिकाणी झाली. श्रीराम साई सेवा मंडळाची स्थापना दोन हजार सोळा साली झाली असून या पायदिंडीचे हे दहावे वर्ष होते. या पायदिंडीत सर्व साईभक्त मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत होतात आणि साईबाबांच्या दर्शनाला जातात. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, डिंगोरे.
साईनाथ महाराज की.